इथून पुढच्या कालखंडामध्ये बाजार समिती असो, कारखाना असो, या आपल्याला ताकदीनिशी लढण्याची तयारी केली तर समोरची लोक आपल्याला योग्य तो मान देतील, नाहीतर सेटलमेंटच्या राजकारणामध्ये शिवसैनिक नेहमीच मार खात राहील अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून इथून पुढच्या कालखंडामध्ये या तालुक्याच्या आमदाराची अकार्यक्षमता जरी जनतेसमोर मांडली, फक्त भुलभुलैया करून त्यांनी जी मतं मिळवली, आता जनतेसमोर जर सत्य मांडलं, मला वाटतं काल राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी काही प्रमाणामध्ये त्याला वाचा फोडलेली आहे. तो एक मुद्दा घेऊन आपल्याला लढावा लागेल. या तालुक्यामध्ये अवैध धंद्यांची संख्या भरमसाठ वाढली आहे, त्याचं आंदोलन आपल्याला करावं लागेल. शेतकऱ्यांसाठी आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि शिवसेनेचा जन्म मुळात आंदोलनातून झालेला आहे. आपल्यामध्ये आलेली जर शिथिलता संपवावी लागेल तर आपल्याला तालुक्यात लोकांसाठी आंदोलनाचं रणशिंग फुंकावंच लागेल. आणि आंदोलनाचा रणशिंग जेव्हा आपण फुंकू तेव्हा निश्चितपणे या तालुक्यामध्ये क्रमांक एकचा पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष असल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.